पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपल्या का- काय भूमिका असणार आहे, आता आप- काय शासनाकडे आपली मागणी आहे आणि याच्या पुढे जर नाही मागण्या मान्य झाल्या तर काय आपली भूमिका असणार आहे?
आज वीर योद्धा संघटनेच्या माध्यमातून ही आजची पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेचा मूळ उद्देशच हा आहे आहे की क्रूरकर्म आक्रांता औरंगजेबाची कबरीचं उदात्तीकरण होऊ नये आणि ती कबर हटवलीही जाऊ नये, कारण की ती कबर म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या पराक्रमाची आणि त्या शौर्याची गाथा आहे. जो महाराष्ट्रावर चालून आला, हिंदू पदशा पद पद पदशाहीवर चालून आला, त्या क्रूरकर्मी औरंगजेबाला महाराष्ट्राने महाराष्ट्रातच गाडलाय, हा इतिहास आहे. त्याच्यामुळे त्या कबरीचं उदात्तीकरण होऊ नये आणि ती येणाऱ्या पिढीला ती कबर कबर दिसली पाहिजे, कळली पाहिजे की जो स्वराज्यावर चालून येतो त्याला आम्ही इथंच गाडतो, यासाठी ती कबरी हटवली जाऊ.
का पुढील काय भूमिका असणार आहे आपली?
आमची महाराष्ट्र सरकार व महाराष्ट्र प्रशासनाकडे ही विनंती आहे, ही मागणी आहे की ती कबरीचं उदात्तीकरण थांबवावं. त्या कबरीच्या परिसरामध्ये मराठा मावळ्यांचा, मराठा स्वराज्याचा इतिहास तिथं प्रकाशित करावा, तिथं फलक लावावे त्याचे आणि महाराष्ट्राचा पराक्रम, हिंदवी स्वराज्याचा प्रखर इतिहास समाजापुढे तुम्ही योग्यरित्या आणावा. विक जे इतिहासाची मोडतोड केली चाललेली आहे ते थांबवावी, ही आमच्या मागणी आहे. आणि जर या मागण्याकडे लक्ष नाही दिलं गेलं तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये वीर योद्धा संघटना म्हणून महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन उभा करणार आहोत.